नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं DISHA Initiative या उपक्रमामध्ये. DISHA Initiative या उपक्रम भंडारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री नुरुल हसन सर यांनी सुरू केलेला एक नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. त्यामध्ये मी आंबेगावे शुद्धोधन सर, माझ्याकडे सध्या बुद्धिमत्ता हा विषय असून आपला बुद्धिमत्तेचा आजचा टॉपिक आहे तो म्हणजे कंपॅरिझन, त्याला सांकेतिक तुलना असे म्हणतात. जर विचार केला तर सहसा पोलीस भरतीला यावरती प्रश्न पडत नसतो, परंतु कंबाईन बी आणि सी ला मात्र किंवा राज्यसेवेला एमपीएससी ला मात्र याच्यावरती प्रश्न असतातच. त्यामुळं <clears throat> ह्या प्रश्नाला आपण काय करू, कव्हर करू. ओके, तर बघा सांकेतिक तुलना, हे तुलना हे थोडस चुकीनं झालं, इथं पाहिजे बेसिक, ते सी थोडंसं खाली आलेलं आहे. ओके बघा इथं कसं तुलना करायची आहे, ह्याच्यापेक्षा हा मोठा किंवा त्याच्यापेक्षा हा लहान किंवा ते दोघं समान लेवलचे. आपण तुलना करतो ना, एखाद्याची उंची चेक करतोय आपण, उंची चेक करताना करतो की हा त्याच्यापेक्षा उंच आहे किंवा तो त्याच्यापेक्षा लहान आहे किंवा दोघांची उंची समान पद्धतीची आहे. तशा पद्धतीचीच तुलना करायची आपल्याला ह्या ठिकाणी. बघा ए हा बी पेक्षा लहान आहे, तुम्हाला हे चिन्ह माहित असेल, हे ए हा बी पेक्षा लहान आहे किंवा ए हा बी पेक्षा मोठा आहे. हे चिन्ह ज्याच्याकडे असं असेल तर तो मोठा असतो आणि ज्याच्याकडे अशा पद्धतीने असेल तर तो लहान असतो. बघा इथं बघा, ह्याचा अर्थ काय होतोय, ए हा बी पेक्षा मोठा आहे म्हणजेच बी हा ए पेक्षा लहान आहे. समज आहे का? तर आता असं म्हटलं ए हा बी पेक्षा लहान आहे तर ते असं येईल, समज आले का? हे दोन चिन्ह लक्षात ठेवा. आणि ए व बी समान आहेत, ए व बी समान आहेत म्हणजे काय असं, ए व बी समान आहेत, बरोबर. ए हा बी पेक्षा मोठा आहे, ए हा बी पेक्षा लहान आहे, ए व बी समान आहेत. समजलं? ह्या चिन्हाच्या आधारे काय करायचं आपल्याला, उत्तर शोधायचं आहे. तर बघा आता इथं बघा, ए हा बी पेक्षा लहान आहे, ए हा बी पेक्षा काय लहान आहे, ए हा बी पेक्षा लहान आहे असं येईल ना चिन्ह. ए हा बी पेक्षा मोठा आहे, ए हा बी पेक्षा काय आहे, मोठा आहे, बरोबर. ए हा बी पेक्षा बी एवढाच आहे, बी एवढा आहे, बी एवढा आहे म्हणजे समान आहे, सारखा आहे. ए जेवढा आहे तेवढाच बी आहे किंवा बी जेवढा आहे तेवढाच ए आहे. कळालं का? ए हा बी एवढा आहे म्हणजे ए बरोबर बी, समान आहेत ना ते. रिझनिंग हे कन्फ्युज करण्यासाठीच असते, ते कन्फ्युज काय करतायत ते शोधायचं असतं, मग त्याचे उत्तर येतात. मग तुम्हाला काय, तुम्ही काय देवाचे लेकर आहे का की तुम्हाला लगेच सोप्यात सोपं टाकतं चला तुम्ही पास व्हा म्हणाला. एमपीएससी तुम्हाला पास करण्यासाठी पेपर घेत नसते, एमपीएससी तुम्हाला नापास करण्यासाठी पेपर घेत असते. तुम्हाला स्वतःहून पास व्हायचे एमपीएससी मध्ये.
आणि नोकरी लावून घ्यायची आहे. कारण की फॉर्म भरणारे असतात साडेतीन चार लाख, त्याच्यामध्ये जागा असतात हजारच्या आसपास, मग बाकीच्यांना तर बाहेरच काढावं लागेल ना. मग बाकीच्यांना बाहेर काढण्यासाठीच एमपीएससी प्रयत्न करत असते. तुम्ही किती अभ्यास करताय आणि अभ्यास करून तुम्ही कशा पद्धतीने रिझल्ट आणताय आणि नोकरी लावून घेताय त्याच्यावर डिपेंड आहे ते. समजलं का? मग शेवटी तुमची मेहनतीवर डिपेंड आहे नोकरी लागणं न लागणं. ओके, ठीक आहे. हे अशा पद्धतीने असेल. हे झाले सकारात्मक वाक्य, होकारार्थी वाक्य, पॉझिटिव्ह वाक्य. ओके, आता नकारात्मक वाक्य आहे तिथं बघा, नकारात्मक वाक्य आहे तिथं. आता ए हा बी पेक्षा लहान किंवा मोठा नाही, म्हणजे ए हा बी पेक्षा लहानही नाही आणि मोठाही नाही, मग का आहेत? मग समान आहेत, बरोबर का? ए हा बी पेक्षा लहान किंवा मोठा नाही म्हणजे काय? समान आहे. समान असेल तर कोणतं चिन्ह? हे वालं, बरोबर. मोठा असेल तर असं, लहान असेल तर असं, म्हणजे कुठं डिपेंड आहे कुठल्या साईडला आहे. आता ए मोठा आहे बी पेक्षा, आता ए लहान करायला ए लहान आहे बी पेक्षा, समजलं का? आणि ए समान आहे बी ला तर ए बरोबर बी, समजलं? ओके, पुढे बघा, ए हा बी पेक्षा लहान किंवा समान नाही, लहानही नाही आणि समानही नाही, तर ए हा बी पेक्षा लहान किंवा समान नाही म्हणजे का आहे? मोठा आहे, बरोबर. ए हा बी पेक्षा मोठा किंवा समान नाही, मोठाही नाही आणि समानही नाही म्हणजे काय आहे? लहान आहे. समजलं आता तुम्हाला? ए हा बी पेक्षा लहान नाही, लहान नाही, लहान नाही, एकतर मोठा असेल ना तर समान असेल ना, समजलं का? ए हा बी पेक्षा लहान नाही म्हणते, लहान नाही, एकतर मोठा असेल नाहीतर समान असेल. ए हा बी पेक्षा लहान नाही, एकतर मोठा, बरोबर, असं. एकतर बघ, ए हा बी पेक्षा लहान नाही, ए हा बी पेक्षा लहान नाही म्हणजे मोठा नसेल तर का असेल? समान असेल, असं करायचं चिन्ह, समजलं? मोठा किंवा समान असेल तर असं चिन्ह द्यायचं, असं हे मोठ्या चिन्ह झालं आणि नंतर खाली बरोबर चाललं, समजलं का? ए हा बी पेक्षा लहान नाही म्हणजे मोठा किंवा समान आहे. ओके, ए हा बी पेक्षा मोठा नाही, ए हा बी पेक्षा मोठा नाही म्हणजे लहान आहे, बरोबर, एकतर लहान आहे नसेल तर समान आहे. ए हा बी एवढा नाही, सांगता येत नाही. आता ए हा बी एवढा म्हणजे ए व बी समान नाही येत, एकतर मोठा किंवा लहान आहे, बरोबर. मोठा म्हणजे असं येईल, मग त्याला त्याला कसं चिन्ह काढायचं? असं. ए हा बी एवढा नाही म्हणजे काय, एकतर असं येईल नसेल तर असं येईल. ह्याला आपण काय करायचं, रेष मारून द्यायचं डायरेक्ट, सांगताच येत नाही, निश्चित सांगता येत नाही किंवा चिन्हच काढता येत. कळालं? हे अशा पद्धतीने नंतर असं चिन्ह काढून टाकायचं, असं करायचं, समजलं? म्हणजे ते सांगता येत नाही नक्की, बरोबर. ओके, कळालं का तुम्हाला या गोष्टी? ओके, आता ह्या आधारावरतीच का असतात तुम्हाला प्रश्न असतात आयोगाचे, जे तुम्हाला सोपे असतात. बघा आता टाईप वन, पुढे काही विधाने देण्यात आलेली आहेत, त्या खाली त्यावर आधारित निष्कर्ष आहेत. आपण बघितलं होतं विधाने की अं, तो आपल्या ह्याच्यामधले सिलोइझम मधले, बरोबर का? कशा पद्धतीचे प्रश्न होते? सर्व ए हे बी आहेत, काही बी हे ए आहेत, काही बी हे सी आहेत, काही सी हे डी आहेत. बघितलं होतं का नाही? तिथं विधाने बघितलं होतं आणि त्याच्यावर आधारित नंतर निष्कर्ष बघितलं होतं. समजलं? तसं इथं असणार. पुढे काही विधाने दिलेली आहेत आणि त्या आधारावरती आधारित निष्कर्ष देण्यात आले आहेत, त्यापैकी कोणते योग्य निष्कर्ष आहेत बघा. आता ही इथं ऑलरेडी चिन्ह दिलेले आहेत, ह्याचा अर्थ काय होतंय? पी हा क्यू पेक्षा लहान आहे, क्यू समान आहे आर ला, आर हा एस पेक्षा लहान आहे, एस समान आहे टी ला, टी लहान आहे यू ला. समजलं? अशा पद्धतीनं मग ते कोणतं योग्य आहे ते शोधायचे. आपण काय करायचं माहित आहे का? असं सहा पाच चार तीन दोन एक अशा पद्धतीचे नंबर लिहून द्यायचं, सोपं जातं. कोणते नंबर द्यायचं? सहा पाच चार तीन दोन एक अशा पद्धतीने काय करायचं, नंबर द्यायचं. काय होतं? सोपं जातं. बघा आता सहा दिलो इथं. बघा अगोदर जर ह्याचा अर्थ असा बी जर लावला तरी होऊन जातं. जसं की बघा सहा, बरोबर. आता सहा पी पेक्षा लहान आहे, म्हणजे पी हा सॉरी पी हा क्यू पेक्षा लहान आहे, मग इथं सहा दिलं तर इथं किती येईल? सात, बरोबर का? कारण का बघा पी हा क्यू पेक्षा लहान आहे म्हणजे सहा हा सात पेक्षा, सहा सात पेक्षा लहान आहे का मोठा आहे? लहान आहे ना, बरोबर. आता क्यू आणि आर समान आहेत म्हणजे इथं सात दिलं तर इथं पण सातच द्यायचं, बरोबर. आता बघा आर हा एस पेक्षा लहान आहे म्हणजेच इथं काय म्हणता आकडा येईल मग आठ, बरोबर का? आठ एस आणि टी बरोबर आहे म्हणजे आठ ला आठ इथंच, आणि या टी हा यू पेक्षा लहान आहे म्हणजे इथं काय येईल? नऊ. कळतंय का कसं आलं? हे अशा पद्धतीने आकडे देऊन घ्यायचं, बरोबर. बघा आता पी क्यू पेक्षा लहान आहे म्हणजे सहा सात पेक्षा लहान आहे, क्यू आर समान आहे तर सात आणि सात समान आहे बरोबर. म्हणजे जेवढा क्यू आहे तेवढाच आर आहे, जेवढा आर आहे तेवढाच क्यू आहे, बरोबर. आर हा एस पेक्षा लहान आहे म्हणजे सात हा आठ पेक्षा लहान आहे, एस हा टी एस आणि टी बरोबर आहे तर आठ आठ बरोबर आहे, असे आकडे देऊन घ्यायचं. ओके, त्याच्या पुढे बघा आता हे जे आकडेवारी आहेत हे आकडे इथं बसवायचं आणि त्यानुसार कोणतं योग्य आहे ते उत्तर काढायचं. बघा यू ची किंमत किती आहे? नऊ. क्यू ची किंमत किती आहे? सात, बरोबर. ह्या चिन्हाचा अर्थ काय होतोय? यू हा क्यू पेक्षा मोठा आहे ना, यू हा क्यू पेक्षा मोठा आहे. नऊ सात पेक्षा मोठा आहे का लहान आहे? नऊ सात पेक्षा मोठा आहे का लहान आहे? नऊ सात पेक्षा मोठा आहे ना, मग यू हा क्यू पेक्षा मोठा आहे तर साहजिक आहे, बरोबर आहे ना? चिन्ह चुकलेलं आहे का ते? नाही, ते बरोबर आहे ते. क्यू ची किंमत किती आहे? सात. टी ची किंमत किती आहे? आठ. मग इथं ते सात, क्यू ची किंमत सात आहे ना, नाही तर टी ची किंमत किती आहे? आठ. की इथं चिन्हानुसार काय अर्थ होतोय? क्यू आणि टी समान आहेत म्हणते. क्यू आणि टी समान आहेत का मुळात तिथं? त्याच्यामध्ये नाही येत, त्यामुळे ही आन्सर चुकीचा आहे.
समज आलंय काय म्हटलं मी? ओके, एस ची किंमत बघा, एस किंमत किती आहे? आठ. एस ची किंमत किती आहे? आठ. आणि यू ची किंमत किती आहे? नऊ. एस यू पेक्षा लहान आहे चिन्हानुसार, आठ नऊ पेक्षा लहान आहे चिन्हानुसार, बरोबर? त्यामुळे हे बरोबर आहे. कळालं का आता कसं आलं ते? टी ची किंमत बघा, टी ची किंमत किती आहे? आठ. पी ची किंमत किती आहे? सहा. टी पी पेक्षा मोठा आहे, आठ सहा पेक्षा मोठा आहे, म्हणजे हे पण बरोबर आहे. बरोबर का? म्हणजेच एक तीन चार बरोबर आहे इथं, फक्त दुसरं काय चुकीचं आहे. बघा निष्कर्ष एक तीन व चार योग्य आहे इथं. समजलं का कसं आलं हे? या अशा पद्धतीचे काय येणार उत्तर येणार आहे इथं. फक्त इथं प्रश्न काय माहिती आहे का तुम्हाला? प्रश्न इथं तुम्हाला त्या प्रश्नाचा अर्थ कळाला पाहिजे, आणि थोडासा शब्द जरी चुकला तर उत्तर चुकतं, आणि एकही चुकला असं, आता समजा हे चुकलं तर तुम्ही काय करता माहिती आहे का, दोन तीन चार योग्य बघत बसता मग. त्यामुळे थोडस सुद्धा चुकू द्यायचं नाही, काय विचारलंय हे महत्वाचं आहे, आणि आकडेवारी असं देऊन द्यायचं, सोपं जातं. ठीक आहे, पुढे सोडवा, ह्याला सोडवा. आता काय करा माहिती आहे का, आता पाच पासून सुरुवात, आकडा पाच पासून तुम्ही कोणत्याही आकडे घेतले तर चालतं, सहा घ्या पाच घ्या, फक्त आकडा बसला पाहिजे. आपण काय करू आता पाच घेऊ. बघा पाच ए बी पेक्षा मोठा आहे म्हणजे बी ए पेक्षा लहान आहे म्हणजे चार, बी सी पेक्षा मोठा आहे म्हणजे सी बी पेक्षा लहान आहे म्हणजे तीन, सी डी पेक्षा मोठा आहे म्हणजे डी सी पेक्षा लहान आहे म्हणजे दोन, आणि इथं परत दोन, बरोबर का? कारण की डी आणि ई काय आहेत? समान आहेत. जेवढा डी आहे तेवढाच ई आहे, जेवढा ई आहे तेवढाच डी आहे, बरोबर का? ओके, बघा पुढे आता सी ची किंमत किती आहे? तीन. ई ची किंमत किती आहे? दोन. आहेत का समान? चिन्हानुसार ते समान आहेत ना ते, पण इथं बसल्यात का समान मध्ये? जर समान नसतील तर मग कॅन्सल. ए ची किंमत किती आहे? पाच. डी ची किंमत किती आहे? दोन. चिन्हानुसार ए लहान पाहिजे डी पेक्षा किंवा डी मोठा पाहिजे ए पेक्षा, पण आकड्यामध्ये बसत आहे का? नाही बसत आहे ना. ए मोठा आहे बी पेक्षा, पाच मोठा आहे दोन पेक्षा दाखवत आहे, पण चिन्हामध्ये बसत आहे का ते? चिन्हामध्ये बसत नाही, त्यामुळे हा बी कॅन्सल झाला. समजलं का? कळालं का नाही? त्यानंतर बी ची किंमत बघा, बी ची किंमत किती आहे? चार. ई ची किंमत किती आहे? दोन. बघा बी मोठा आहे ई पेक्षा, चार मोठा आहे दोन पेक्षा, बरोबर आहे. कळालं? त्यामुळे फक्त निष्कर्ष तीन योग्य. समजलं का? अशा पद्धतीनं उत्तर काढत राहायचं, सोपं असतंय आणि इंटरेस्टिंग बी असतं, फक्त जमलं पाहिजे. एखादा रिझनिंगचा प्रश्न यायला लागला, एकदा कन्सेप्ट कळाली किंवा त्याचं ते कोणत्या पद्धतीनं काढलेलं आहे ते समजलं तर कसले प्रश्नाचे उत्तर आले पाहिजेत. आता सोडवा, नीट बघा.
बघा इथे बघा, बघा पाच धरलं, एम एन पेक्षा लहान आहे म्हणजे एन एम पेक्षा मोठा आहे म्हणजे सहा येईल, इथं सहा येईल, इथं सात येईल, इथं आठ येईल, इथं आठ. कळालं का? कारण बघा एम एन पेक्षा लहान आहे, एन व ओ समान आहे, इथं य ओ पी पेक्षा लहान आहे, बरोबर, पी क्यू पेक्षा लहान आहे, क्यू आणि आर समान आहे इथं. आकडेवारी आली बरोबर. आता बघा पी ची किंमत किती आहे सात, आर ची किंमत किती आहे आठ, पी आणि आर बरोबर आहेत, कारण की पी लहान आहे आर पेक्षा, सात लहान आहे आठ पेक्षा. एन ची किंमत किती आहे सहा, क्यू ची किंमत किती आहे आठ, सहा लहान आहे आठ पेक्षा, एन लहान आहे क्यू पेक्षा, बरोबर आहे, बरोबर. ओ ची किंमत किती आहे सहा, एम ची किंमत किती आहे पाच, ओ मोठा आहे एम पेक्षा, सहा मोठा आहे पाच पेक्षा, ही बरोबर आहे. त्यामुळे सर्व निष्कर्ष योग्य आहेत. कळालं का? हे अशा पद्धतीनं, ह्या पद्धतीनं काय करायचं आहे, सोडवायचं आहे. ओके ओके ठीक आहे. हा टाईप नंबर वन झाला, आपण इथे थांबू, उद्या करू टाईप नंबर सेकंड, बरोबर. तोपर्यंत चांगला अभ्यास करा. आपण करू उद्या टाईप या कंपॅरिझनचा टाईप नंबर सेकंड, तोपर्यंत अभ्यास करा. धन्यवाद.